Kadam या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आज थोडासा उशीर झालेला आहे, रात्रीचे दहा वाजत आलेले आहेत आणि तरी पण आपण भेटतोय कारण दिवसभरामध्ये काही घडामोडीच तशा घडलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासाठी आजचा दिवस जो आहे तो मला वाटतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत अतिशय टेन्शन वाढवणारा होता, कारण आज सकाळी सुरुवात झाली ती ठाकरे बंधूंच्या बाबतीत एका आणखीन एका बातमीमुळं. राज ठाकरेंनी युती संदर्भात ज्या बातम्या येत आहेत त्याच्या संदर्भातलं एक क्लॅरिफिकेशन दिलं. त्याच्यातून असं दिसलं की जे नकारात्मक चित्र दिसतं आहे युतीबाबत ते राज ठाकरेंना आत्ता फारसं आवडलेलं नाही आहे. ज्या बातम्या सगळ्या वृत्तमानपत्रामध्ये येत होत्या त्याच्याबद्दलचं क्लॅरिफिकेशन त्यांनी केलं. त्याच्यानंतर संध्याकाळी साधारणपणे दुपारी तीन ते चारच्या दरम्यान एकनाथ शिंदेंनी अचानकपणे रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांच्यासोबतची युती जाहीर केली. तिकडे संध्याकाळी विधान परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातला एक सुसंवाद दिसला. फडणवीसांनी थेट आमच्याकडं पण काही स्कोप तुम्हाला आहे, इकडं कशी जागा करायची याच्याबद्दल आपण विचार करू असं म्हणत एक खुली ऑफर दिली आणि त्यामुळं संपूर्ण दिवसभरामध्ये जे काही घडलेलं आहे ते एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढवणाऱ्या सगळ्या घटना आहेत. आता आनंदराज आंबेडकर यांच्यासोबतची युती एकनाथ शिंदे यांनी अशी जाहीर करणं याचे खूप वेगवेगळे अर्थ होतात. एकतर एकनाथ शिंदे हे महायुतीचे घटक आहेत आणि या महायुतीमध्ये इतकं प्रचंड बहुमत असताना, दोनशे सदतीस आमदारांचं बहुमत असताना, इतकी मोठी सत्ता असताना देखील त्यांना आपले नवे मित्र जे आहेत ते भाजपला सोडून अजून शोधावे लागत आहेत. आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेचं राजकीय अस्तित्व खरं तर अजिबातच नाही आहे. म्हणजे आनंदराज आंबेडकर कोण हे अनेक लोकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ठाऊक पण नसेल. त्यांना आधी हे नाव काय आहे, त्यांचा इतिहास काय आहे हे सांगावं लागेल. पण तरीसुद्धा आनंदराज आंबेडकर यांच्यासोबतची ही युती इतक्या थाटामाटामध्ये जाहीर करण्यात आली याचं कारण उघड आहे. कारण मुंबई महानगरपालिकेसाठी एकनाथ शिंदेंना आपली ताकद जी आहे ती दाखवायची आहे आणि उद्या कदाचित जर भाजपनं आपल्याला अचानकपणे स्वबळावरती ल लढायला लावलंच, अचानकपणे वाऱ्यावरती सोडलंच तर आपली ताकद किंवा आपली आहे ती इभ्रत थोडीफार वाचावी यासाठीची त्यांची ही धडपड चालू आहे हे स्पष्ट दिसतं आहे.
एकीकडे ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. मराठीच्या मुद्द्यावरती जे आंदोलन झालं पाच जुलैला वरळीतल्या एन एस सी आय डोममध्ये जो मेळावा झाला त्या दृष्टीनं ते एक वातावरण तयार झालं. जरी अजून थेट युतीची घोषणा झालेली नसली तरी त्या संदर्भात पावलं पडतायत. आजच राज ठाकरेंनी एक सोशल माध्यमांच्या वरती निवेदन जारी केलं आणि ज्या वर्तमानपत्रांमध्ये बातम्या आलेल्या होत्या की युतीचं काय ते आम्ही आत्ताच नाही तर महापालिकेच्या वेळी ठरवू, तर या बातम्या चुकीच्या आहेत हे त्यांनी सांगितलं आणि आपण जे बोललेलंच नव्हतो ते आपल्या तोंडी घालण्याचा हा सगळा प्रघात जो आहे तो चुकीचा आहे हे राज ठाकरेंनी सांगितलं. आता राज ठाकरेंना ह्याच्यातनं काय सा म्हणजे कशासाठी त्यांनी हे सांगितलं, तर एक उघड आहे, जेव्हापासून ठाकरे बंधूंच्या या एकीची चर्चा सुरू झाली तेव्हापासून उद्धव ठाकरे हे अधिक उत्सुक आहेत एकीसाठी आणि राज ठाकरे हे मात्र रिलक्टंट आहेत, फारसे उत्सुक नाही आहेत असं जे चित्र जात होतं ते आत्ता या घडीला राज ठाकरेंना राजकीयदृष्ट्या अनुकूल नाही आहे आणि म्हणून कदाचित त्यांनी या सगळ्या संदर्भात जे काही आपल्याला ठरवायचे ते आपण योग्य वेळी ठरवू हे सांगत आपण ओपन एंडेड आहोत, अजूनही सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये आहेत, सगळे पत्ते आपल्या हातामध्ये आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकीकडं ही सगळी चर्चा सुरू झालेली आहे, दुसरीकडे भाजपचं काँग्रेसमधल्या लोकांना उचलण्याचा कार्यक्रम जो आहे तो एककलमी चालू आहे. म्हणजे आजसुद्धा अगदी जे पुरंदरचे आमदार आहेत काँग्रेसचे माजी संजय जगताप, त्यांना भाजपनं आपल्या पक्षामध्ये घेतलेलं आहे. याच्या आधी संग्राम थोपटे आले, कुणाल पाटील आले, अशी अनेक इन्कमिंगची मालिका जी आहे ती भाजपमध्ये सुरू आहे. आता ह्याच्यातला फरक काय आहे हे लक्षात घ्या. भाजपमधलं इन्कमिंग जे आहे ते व्यवस्थित चालू आहे, त्यांच्यासाठी उपलब्ध असलेलं कुरण जे आहे या इन्कमिंगसाठी ते काँग्रेसचं आहे. एकनाथ शिंदेंच्या पक्षामध्ये जे लोक येऊ शकतील ते कुठले असतील, एकतर ते उद्धव ठाकरेंच्या गटातले किंवा राज ठाकरेंच्या बाजूचे. राज ठाकरेंकडून इकडे येणाऱ्या लोकांचं प्रमाण खूप कमी आहे, पण ही दोन एक उपलब्ध त्यांच्यासाठी आपण म्हणूयात की इन्कमिंगसाठीची ही जी आहे ती अशा जागा आणि अशी क्षेत्र असलेली पक्ष आहेत. पण जेव्हा ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू होते तेव्हा साहजिक आहे की त्याचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट जो आहे तो या संभाव्य आउटगोईंगवरती होतो. कारण अशा पद्धतीनं इकडून तिकडे उड्या मारणारे लोक जे आहेत ते अचानकपणे थांबतात आणि म्हणून शिंदेंसाठी ही गोष्ट जास्त अवघड बनते की त्यांच्या पक्षविस्ताराला मर्यादा येतात आणि म्हणून शिंदे आता हे असे नवे मित्र शोधू लागलेले आहेत. आनंदराज आंबेडकर रिपब्लिकन सेनेचे जे नेते आहेत ते त्यांचे नवे मित्र आहेत आणि ही जणू शिवशक्ती आणि भीमशक्तीची युती आहे हे सांगण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी केला. आता मुंबईतल्या कुठल्याही माणसाला किंवा कुठल्याही राजकीय माणसाला याची पुरेपूर माहिती आहे, जाणीव आहे की जेव्हा आपण या मुंबईतल्या सगळ्या दलित मतांचं आकलन करतो तेव्हा या मतांवरती कुणाचं वर्चस्व आहे, कुणाचा प्रभाव आहे. पारंपरिकरित्या काँग्रेसकडे काही मतं होती, रिपब्लिकन गटाचे आठवले आहेत त्यांचा एक वर्ग आहे, प्रकाश आंबेडकर यांचा सुद्धा थोडाफार वर्ग जो आहे तो मुंबईमध्ये आहे, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत सक्रिय. पण आनंदराज आंबेडकर यांची म्हणावी तितकी ताकद जी आहे ती एकतर ग्राउंडवरती नाही आहे. केवळ बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत, प्रकाश आंबेडकर यांचे ते सख्खे लहान भाऊ आहेत आणि एक आंबेडकर असा आपल्या बाजूला आहे, एक दलित नेता आपल्या बाजूला आहे हे दाखवण्यासाठी कदाचित एकनाथ शिंदे यांनी हा नवा मित्र जो आहे तो शोधलेला आहे. आता रिपब्लिकन सेनेच्या या युतीचा त्यांना खरोखर किती फायदा होणार, अशी किती ताकद आहे, कारण ज्यावेळी म्हणजे एकोणीसशे साधारणपणे अठ्ठ्याण्णवमध्ये रिपब्लिकन सेनेची स्थापना आनंदराज आंबेडकर यांनी केलेली होती आणि गेल्या दोन दशकांपासून जरी ते राजकारण करत असले तरी ते फारसे प्रकाश झोतामध्ये राजकीयदृष्ट्या तरी अजून आलेले नाही आहेत. एकमेव त्यांची गोष्ट किंवा आंदोलन खूप गाजलेलं होतं ते म्हणजे इंदू मिलच्या जागेसाठी ती जागा स्मारकासाठी मिळावी यासाठी त्यांनी जे मला वाटतं दोन हजार अकरा बाराच्या आसपास आंदोलन केलेलं होतं, त्या आंदोलनाच्या वेळी ते प्रकाश झोतात खूप आलेले होते आणि त्यांनी त्यावेळी एक इशारा दिलेला होता. त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण यांचं सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं आणि त्या सरकारला त्यांनी एक डेडलाईन दिलेली होती की या अवधीमध्ये जर तुम्ही ही जागा स्मारकासाठी घोषित नाही केली तर आम्ही त्या जागेचा कब्जा घेऊ आणि तशा पद्धतीने त्यांनी ते कब्जा आंदोलन जे आहे ते केलेलं होतं. त्यावेळी त्याची बरीच चर्चा जी आहे ती माध्यमांच्या मध्ये झालेली होती. आता या आनंदराज आंबेडकरांनी अमरावतीची लोकसभा निवडणूकसुद्धा लढवली आणि आता त्याची वंचितची प्रतिक्रिया पण आलेली आहे. त्याच्यामध्ये काही काळासाठी त्यांचं मनोमिलन पण झालेलं होतं, पण ते मनोमिलन आता संपुष्टात आलेलं आहे. हे आज प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे नेते यांनी सुद्धा एका पत्रकाच्या द्वारे जाहीर केलेलं आहे. विधानसभेच्या वेळी कधी काळी एक जुनी निवडणूक आनंदराज आंबेडकर लढलेले होते मुंबईमध्ये, त्यावेळी सुद्धा त्यांना अगदी फार किरकोळ मतं मिळालेली होती. लोकसभेला अमरावतीमध्ये सुद्धा त्यांना फारशी मतं जी आहेत ती मिळालेली नाही आहेत. अशा वेळी शिंदे असा ओढून ताणून एखादा मित्रपक्ष आपल्याशी का जोडतायत सगळ्यात पहिलं कारण याचं हे आहे की एकतर भाजप इन्कमिंग करत सुटलेलं आहे, उद्या कदाचित ते आपल्याला स्वबळावरती सुद्धा लढायला लावतील ही सगळी इक्वेशनं सांगून. अशा वेळी जर आपली मुंबईमधली ताकद दिसली नाही, आणि साहजिक आहे की ज्यावेळी ठाकरेंच्या समोर एकनाथ शिंदेंचा चेहरा भाजपच्या श्रेष्ठींनी, भाजपच्या तथाकथित महाशक्तीनं उभा केलेला आहे, त्यावेळी त्या महाशक्तीला एकनाथ शिंदेंना सातत्यानं हे प्रूव्ह करावं लागेल की ठाकरेंना आपण पुरून उरतो आहे, मुंबईमध्ये सुद्धा आपण फाईट देऊ शकतो, ठाकरेंचं जिथं जिथं वर्चस्व आहे तिथं तिथं आपण त्यांना चॅलेंज करतो आहोत. आणि हे सांगण्यासाठी त्यांना मुंबईमध्ये किमान आपली ताकद दाखवणं आवश्यक आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही बघत असाल, बरेचसे नगरसेवक जे मुंबई महानगरपालिकेचे आहेत, पूर्वीच्या एकत्रित शिवसेनेचे, ते ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश करण्याच्या बातम्या येत होत्या. पण ज्यावेळी राज आणि उद्धव यांच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू झाली, अचानकपणे हे प्रवेश जे आहेत ते तुर्तास थांबलेले आहेत. दुसरीकडे भाजपचा काही भरोसा नाही, भाजप कदाचित मुंबई महानगरपालिका स्वबळावरती सुद्धा लढेल. जर समजा हे दोन ठाकरे बंधू एकत्रित आले तर त्याचा एकत्रित परिणाम म्हणजे वेगळ्या दृष्टीनं चॅनलाइज करण्यासाठी ते आवश्यक आहे, अशी सुद्धा थेरी ते जोडतील. आणि म्हणून कदाचित एकनाथ शिंदेंची ही धडपड सुरू आहे. आता त्याच्यातला पहिला प्रश्न उपस्थित हा होतो की महायुतीमध्ये ऑलरेडी रामदास आठवले हे एक दलित चेहरा म्हणून महायुतीचा घटक आहेत आणि ते खूप आधीपासून म्हणजे दोन हजार चौदापासून महायुतीसोबत आहेत. त्या अर्थानं ते एकनाथ शिंदेंना महायुतीमध्ये सिनियर पण आहेत. ऑलरेडी आठवले तुमच्यासोबत असताना तुम्हाला आणखीन एक पक्ष दलित, आणि तो देखील केवळ तुमचा मित्र म्हणून, म्हणजे ती पत्रकार परिषद भाजप त्याच्यानंतर शिंदे अशी काही एकत्रित झालेली नाही आहे, ती केवळ शिंदेंची आहे, म्हणजे ते उपघटक आहेत या महायुतीचा आणि शिंदेंचे असे म्हणजे वेगळे मित्र आहेत. तर अशा मित्राची गरज मुळात का पडली हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न याच्यामध्ये हा उपस्थित होतो की याच्या आधी ज्या मित्रांनी अशी एकनाथ शिंदेंची साथ दिलेली होती त्यांचं काय झालं? आठवून बघा, बच्चू कडू प्रहार संघटनेचे नेते गुवाहाटीला गेलेले होते, जे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती एरवी लढत असतात, सातत्यानं दिव्यांगांच्या मुद्द्यावरती वेगवेगळी अभिनव आंदोलनं करत असतात, त्या बच्चू कडूंनी त्यावेळी गुवाहाटीला जाऊन एकनाथ शिंदेंना साथ दिली, पण नंतर हेच बच्चू कडू इतके वाऱ्यावर सोडले गेले की आता तेच या सगळ्याच्या विरोधात बोलतायत आणि शिंदेंनी पक्ष ताब्यात घ्यायला नव्हता पाहिजे होता, इथपर्यंत विधानं जे आहेत ते आता बच्चू कडू करू लागलेले आहेत. त्यामुळं ज्यांनी अशा पद्धतीनं महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंचे मित्र म्हणून भूमिका बजावलेली होती, त्यांचं काय झालं हे आपण बघतोय. आणि त्यात आता हे नवे आंबेडकर, आनंदराज आंबेडकर एकनाथ शिंदेंनी शोधून काढलेले आहेत. आणि हे केवळ ज्या अर्थी भाजप यांचं टेन्शन वाढवत चाललेली आहे त्याच टेन्शनचा हा परिणाम आहे की आपली काहीतरी ताकद दिसली पाहिजे, याच प्रेशरमधून एकनाथ शिंदे हे असे निर्णय घ्यायला लागलेले आहेत. आणि गेल्या काही दिवसातल्या घटना बघा तुम्ही. आजचा दिवस तर मी तुम्हाला सांगितला, सकाळी सुरुवात झाली ठाकरे राज ठाकरेंच्या एक्सप्लेनेशननं. जे राज ठाकरे हे नाकारतायत की वर्तमानपत्रामध्ये आलेल्या ज्या बातम्या होत्या की महापालिकेच्या वेळी आम्ही ठरवू योग्य स्थिती बघून युतीचा निर्णय घ्यायचा की नाही, तर त्या बातम्या चुकीच्या आहेत असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. आता हे त्यांचं वक्तव्य जे आहे ते एक प्रकारे युतीबद्दल काल अचानक जी नकारात्मकता सुरू झालेली होती ठाकरे बंधूंच्या, त्याच्यावरती पडदा टाकणारं आहे. लगेच युती होईल हे त्यांनी जाहीर केलेलं नाहीये, पण तरीसुद्धा ही अशी नकारात्मक चर्चा त्यांना नकोशी वाटतीये, कारण राज ठाकरेंना सुद्धा या गोष्टीची चांगली कल्पना आहे की वरळीमध्ये ज्यावेळी हे दोन भाऊ एकत्रित दिसलेले होते त्यावेळी जो म्हणजे जनमताचा एक कौल दिसला, जनमताची उत्साहाची भावना दिसली, त्या लोकभावनेला दुर्लक्षित करून चालणार नाही. आणि कुठलाही हुशार राजकारणी जो आहे जो आहे त्याला या लोकभावनेची चुणूक जी आहे ती पटकन कळते. त्यामुळं जरी राज ठाकरेंच्यावरती वेगवेगळ्या अर्थानं प्रेशर खूप असले, भाजप त्यांना रोखण्यासाठी बराच प्रयत्न करत असली, उद्धव ठाकरेंच्या ऐवजी राज ठाकरेंच्याबद्दल भाजपचा एक सॉफ्टपणा जो आहे तो अजूनही खूप दिसतोय, त्यांच्याबद्दल जाहीर टीका कोणी करत नाहीये, हे सगळं जरी असलं तरी जी लोकभावना आहे त्याचा आदर करून म्हणजे त्याचा आदर करावाच लागेल याची पुरेशी कल्पना राज ठाकरेंना आहे. कदाचित याही गोष्टीचा ते विचार करतील की आत्ताच युती जाहीर करून पुन्हा पाच सहा महिन्यांनी निवडणुका होणार आहेत, तोपर्यंत कदाचित ते वातावरण जे आहे ते थंड होईल. याच्यापेक्षा ज्यावेळी युतीची घोषणा होईल त्याच्यानंतर जो एक त्याचा सायकोलॉजिकल इफेक्ट तयार होईल त्याच सायकोलॉजिकल इफेक्टमध्ये महापालिकेची निवडणूक लढवावी. आणि महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी एकतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होतील, नगरपालिकांच्या निवडणुका होतील आणि त्याचवेळी युती जाहीर करून उगाच तिथले स्थानिक वाद आणि त्याची चर्चा होण्यापेक्षा या दोन्ही ठाकरे बंधूंसाठी सर्वाधिक महत्त्वाची आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिका, ज्या मुंबई महानगरपालिकेचं बजेट सत्तर हजार कोटींच्या आसपास आहे आणि म्हणून ती टिकवणं हे जर आवश्यक असेल तर त्याच्याच तोंडावरती काहीतरी गणितं जी आहेत ती झाली पाहिजेत, हा सुद्धा एक विचार त्यांच्या मनामध्ये असू शकतो. त्यामुळं ठाकरे बंधू एकीकडे एकत्रित येत आहेत, भाजप आपलं इन्कमिंग करत चाललेलं आहे आणि ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणामुळं शिंदेंच्या पक्षवाढीला मर्यादा येत आहेत. या सगळ्यामध्ये हे असे नवे मित्र शोधण्याची वेळ एकनाथ शिंदेंच्यावरती येते. रिपब्लिकन सेना, आता रिपब्लिकन पक्षाचे खूप गटतट आहेत आणि आंबेडकरी चळवळीचं मुळात हेच दुर्दैव आहे की हे सगळे लोक जे आहेत ते कधी एकत्रितपणे एकजूट दाखवू शकलेले नाही आहेत आणि त्याचाच फायदा घेत कुणी इकडं कुणी तिकडं असे हे सगळे गट जे आहेत ते विखुरलेले असतात. आता आनंदराज आंबेडकर यांची ताकद तशी मुंबईमध्ये फारशी नाही आहे, मी तुम्हाला मघाशीही सांगितलं, तरीसुद्धा इतक्या थाटामाटामध्ये एकनाथ शिंदेंनी त्यांना सोबत आणलेलं आहे, केवळ महाशक्ती दिल्लीच्या नेत्यांसमोर सांगण्यासाठी की आमच्या पक्षाच्या सोबतसुद्धा अजूनही लोक यायला तयार आहेत आणि त्याच दृष्टीने त्यांनी हा एक आपला नवा मित्र जो आहे तो शोधलेला आहे. आज जेव्हा हे सगळं झालं त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीने एक पत्रक जारी केलेलं आहे आणि त्या पत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की आज आम्ही शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची संयुक्त पत्रकार परिषद पाहिली. रिपब्लिकन सेनेची भाजपच्या मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेसोबतची युती ही केवळ संविधान वाचवण्यासाठी भाजप आणि त्याच्या मित्रपक्षांच्या विरोधाच्या लढाईविरुद्ध नाही, तर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीच्या विरोधात आहे. आंबेडकरांच्या आनंदराज आंबेडकरांच्या निर्णयामुळं आम्हाला फक्त निराशा झाली नाहीये, तर हे वेदनादायक आहे. या पत्रकार परिषदेच्या दरम्यान आनंदराज आंबेडकर यांनी भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांच्या, विशेषतः शिवसेनेच्या, तसेच संविधान, फुले आंबेडकर विचारसरणी आणि भारतीय प्रजासत्ताक विरुद्धच्या अजेंड्यावर पांघरूण घालण्यामध्ये गुंतलेले होते. आनंदराज आंबेडकरांनी महायुतीच्या माझी लाडकी बहीण योजनेचं कौतुक केलं. कदाचित ते विसरले असतील की महाराष्ट्र सरकारने यावर्षी एस सी एस टीसाठी राखीव ठेवलेले सातशे शेहेचाळीस कोटी रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकडे वळवलेले आहेत. या जर तुम्हाला वाटत असेल की आनंदराज आंबेडकरांनी निधी वळवण्याची केलेली पाठराखण ही एस सी एस टी निधी वळणाच्या विरोधात लढणाऱ्या आंबेडकरी जनतेशी विश्वासघात आहे, तर संविधान कधीच खतरे में नव्हतं हे त्यांचं वाक्य लाखो संविधानाच्या संविधानवाद्यांच्या पाठीत वार आहे आणि संविधान बदलण्यासाठी आणि हिंदू राष्ट्र स्थापन करण्याच्या आर एस एस, भाजप आणि त्यांच्या सहयोग्यांच्या दुष्ट अजेंड्याला पाठीशी घालणं आहे.
आम्ही विचार करतोय की आनंदराज आंबेडकरांनी सत्तेसाठी भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेची युती केली आहे की आर एस एस भाजपच्या अजेंड्याला लपवण्यासाठी त्यांच्या हाताचे बाहुले बनून S C, S T, O B C, अल्पसंख्याक, विशेषतः बौद्ध आणि मुस्लिमांविरुद्धच्या आर एस एसच्या गुन्ह्यांना आणि अजेंड्यांना पाठीशी घालण्यासाठी केलेली आहे. हाताचं बाहुलं बनण्याच्या बदल्यात त्यांच्याकडून काही वैयक्तिक आर्थिक फायदा मिळाला आहे का, हा सुद्धा प्रश्न दुसरं तिसरं कोणी नाही तर त्यांचेच सख्खे भाऊ, मोठे भाऊ प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाकडनं त्यांना विचारण्यात आलेला आहे. आता पुढं अजून काही गोष्टी त्यांनी लिहिलेल्या आहेत पत्रामध्ये. तुम्हाला आठवण करून देतो की हे तेच महायुती सरकार आहे ज्यांनी जनसुरक्षा विधेयक आणलं, शहरी नक्षलवादाच्या नावाखाली सरकारविरोधात आपला आवाज उचलणाऱ्या दलित, आदिवासी आणि मुस्लिमांना गप्प करण्यासाठी एक एक शस्त्र आणलेलं आहे. आणि हे तेच महायुती सरकार आहे ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिबाई सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आणि संघर्षावर आधारित फुले चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध केला. हे तेच महायुती सरकार आहे ज्यांनी भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कोठडीतील मृत्यूला आजारपणामुळे मृत्यू असं खोटं लेबल लावलं. आणि हे तेच आर एस एस भाजप आहे ज्याच्या विरोधात भारतात आणि परदेशात बौद्ध समूह महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी लढत आहेत. त्यामुळं अशा सगळ्या गोष्टींचा त्यांनी उल्लेख केला आहे. सोबत त्याच्यामध्ये त्यांनी हेही लिहिलेलं आहे की आनंदराज आंबेडकरांच्या विनंतीवरनं आम्ही त्यांना रिपब्लिकन सेनेला वंचितसोबत सामावून घेतलेलं होतं, त्यांना पाठिंबा दिला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वंचितच्या ए बी फॉर्मवर निवडणूक लढवली. आम्ही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही हेच सौजन्य दाखवलं आणि आनंदराज आंबेडकर यांना आमच्या पाठिंब्यानं अमरावतीमधून निवडणूक लढवायला लावली. हे सौजन्य आता संपत आहे. त्यामुळं प्रकाश आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर या दोन भावांचं जे मनोमिलन गेल्या काही काळामध्ये झालेलं होतं ते याच्यामुळं संपुष्टात आलेलं आहे. आता या सगळ्याचा सिक्वेन्स बघा. संध्याकाळी ही घटना घडते पत्रकार परिषदेमध्ये आणि त्याच्यानंतर विधान परिषदेमध्ये आज जेव्हा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोपाचा कार्यक्रम होता, ते एकोणतीस ऑगस्टला त्यांची टर्म संपते, पण त्याच्यासाठी एक निरोपाचा कार्यक्रम, निरोपाची भाषणं विधान परिषदेत झाली आणि त्यावेळी खुलेपणानं देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना एक ऑफर दिली.
की इकडं यायला तुम्हाला अजूनही स्कोप आहे सत्य सत्तेच्या बाजूला आणि ते कसं यायचं हे आपण ठरवू, असं ते जाहीरपणे कोपरखळ्या मारताना म्हणाले. त्यामुळं हा एकीकडे विचार चालू आहे ठाकरेंना भविष्यात कसं सामावून घेता येईल, दुसरीकडे दोन ठाकरे एकत्रित येण्याची पण चर्चा आहे, तिसरीकडे सुप्रीम कोर्टातली एक तारीख पडलेली आहे आणि जे सुप्रीम कोर्ट त्यावेळी स्वतः तारखा देत नव्हतं हे तेच न्यायमूर्ती सूर्यकांत आहेत ज्यावेळी झिरवाळांच्या निर्णयाला त्यांनी मुदतवाढ दिलेली होती आणि आता तेच सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की आम्हाला या प्रकरणाचा, निवडणूक पक्ष आणि चिन्हाच्या प्रकरणाचा निकाल लावायचा आहे. वीस ऑगस्ट ही तारीख त्यासाठी ठरलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना शिंदेंचं टेन्शन किती वाढलेलं असू शकतं याची तुम्ही कल्पना करू शकता. आणि त्याचमुळं हे नवे मित्र महायुतीमध्ये ऑलरेडी इतकी गर्दी असताना नवे मित्र शोधण्याची आणि ते देखील ज्यांचा काही आगापिछा नाही आहे, ज्यांना फारसं पाठबळ नाही आहे, त्या लोकांना शोधून आपली जागा जी आहे ती मजबूत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. आता गेल्या काही काळापासून शिंदेंचेच मंत्री कसे अडचणीत येत आहेत, कशी बातम्या ज्या आहेत ते त्यांच्याच लीक होत आहेत, व्हिडिओ बाहेर येत आहेत, हा तर सगळा एक वेगळा चर्चेचा विषय आहे. पण याच मालिकेमध्ये आता शिंदेंची झालेली कोंडी दाखवणारा हा आजचा दिवस होता. उद्या जर ठाकरे बंधू एकत्रित आले की ज्या राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी एकनाथ शिंदेंनी खूप प्रयत्न केले, पण त्याच्याऐवजी ठाकरे आपल्या दोन भावांचं मिल मनोमिलन जे आहे ते कसं होईल याच्या चर्चेमध्ये असताना एकनाथ शिंदेंसाठी पुढची वाट जी आहे ती खूप बिकट असणार आहे आणि त्याचंच निदर्शक म्हणून आपल्याला या आजच्या घडामोडीकडे पाहावं लागेल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? शिंदेंची ही अस्वस्थता त्यांना नेमकं कुठं घेऊन जाईल? तुमची प्रतिक्रिया काय आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. तुर्तास आपण इथं थांबूयात. धन्यवाद.